अर्धी ग बाई परडी परडी एवढं काय ग, परडी एवढं फूल ग, दारी मूल कोण ग, दारी मूल जाऊ, जावेने काय आणलंय ग, जावेने आणला हार, हार मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, जिपऱ्या कुत्र्याला सोडा ग बाई, सोडा ग बाई. अर्धी ग बाई परडी भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. करल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा.
सासरे गेले समजावयाला, चल चल सुनबाई आपल्या घराला, तिजोरीची चावी देतो तुझला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवराया सुन रुसून बसली कैसी, सासुरवाशीण सुन घरात येईना कैसी.